अलोडी वरुड परिसरामध्ये चोरट्यांचा सुळसुळाट, एकाच रात्री तीन घरांना केलं टार्गेट, दुचाकीसह दागिने लंपास. वर्धा शहराला लागून असलेल्या वरुड व अलोडी परिसरात चोरट्यांनी 18 जुलै रोजी रात्री 1:30 ते 2 वाजताच्या दरम्यान चांगलाच धुमाकूळ घातलाय. वरुड येथे एका घरावर तर अलोडी परिसरात चोरट्यांनी दोन घरांवर डल्ला मारलाय. या चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने, रोख रकमेसह दोन दुचाकी सुद्धा लंपास केलाय. लंपास केलेल्या दोन दुचाकीपैकी एक इलेक्ट्रिक दुचाकी असल्यानं तिची चार्जिंग संपली आणि चोरट्यांनी तिला रस्त्यातच सोडलं. इलेक्ट्रिक बाईकला GPS प्रणाली असल्याने ते वाहन पोलिसांना नागपूर जिल्ह्यातील असोला येथे आढळून आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून चोरट्यांचा शोध घेत आहे. सेवाग्राम पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वरुड येथे प्रमिला जगताप या रात्री आपल्या घराला कुलूप लावून घरासमोरील शेजारच्या घरी झोपायला गेल्या. आज सकाळी त्या घरी परत आल्यावर त्यांना त्यांच्या घरातील कुलूप तुटलेले आढळून आले. सोबतच घरातील साहित्य अत्यवस्थ दिसून आले व कपाटसुद्धा उघडले होते. जगताप यांनी तपासणी केली असता त्यांच्या घरातील 9 तोळे सोनं, काही चांदीचे साहित्य व 40,000 रुपये चोरट्यांनी लंपास केल्याचं निदर्शनास आलंय. सोबतच अलोडी येथे सुद्धा प्रकाश अडसुळे, सुनीता देवरकर यांच्या बंद असलेल्या घरात सुद्धा चोरट्यांनी हात साफ केलाय. देवरकर यांच्या घरातील एक दुचाकी, 2 ग्राम सोनं व 3,000 रुपये तर अडसुळे यांच्या घरातून चांदीचे साहित्य व इलेक्ट्रिक चार्जिंग दुचाकी चोरट्यांनी लंपास केले. सकाळी दोन्ही कुटुंब आल्यावर चोरी झाल्याचं निदर्शनास आले. चोरट्यांनी तिन्ही बंद घरांना निशाणा बनवत चोरी केली आहे. प्रकाश अडसुळे यांच्या घरातून चोरट्यांनी एक इलेक्ट्रिक दुचाकी लंपास केली होती. मात्र त्या दुचाकीची चार्जिंग संपल्यानं ते वाहन रस्त्यात चोरट्यांनी सोडलं. इलेक्ट्रिक दुचाकी GPS असल्यानं तिचा लोकेशन पाहत पोलिसांनी ती दुचाकी नागपूर जिल्ह्याच्या असोला गावाजवळून ताब्यात घेतली आहे. यावरून चोरटे हे नागपूरला महामार्गानं पसार झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला असून त्या दृष्टीने तपास सुरू आहे.
काल मी आज सकाळी दरवाजा उघडला तर गेट माझं बंद होतं, कुलूप लावून होतं गेटला. गेट उघडलं मी आणि घरात शिरली तर हे सगळं माझं बेडरूमपासून लॉकं तोडलेले होते आणि तिकडलंही कपाट खोललं, इकडलंही खोललं होतं. आणि मी कपाटात बघते तर काहीच नाही. माझ्याजवळ तर 10 तोळे म्हणजे 36 ग्रॅमचं मंगळसूत्र होतं, 3 तोळ्याच्या बांगड्या होत्या, 3 तोळ्याची चपलाकंठी होती आणि चांदी होती 50 तोळे काहीतरी, चांदीच्या वाट्या, समया, ते पूर्ण करंडे चार, अत्तरदानी, हे असं पूर्ण चांदीचं सामान होतं. जोडवे, डोरलं, चांदीचा आकडा, हे होतं आणि 40,000 रुपये रोख, 500-500ची नोटचं पाकीट होतं आणि एक एवढा मोठा डब्बा होता, त्याच्यात लक्ष्मीपूजनचे भरपूर पैसे होते. त्याची गिनती नाही मला किती होते तर 5,000 होते की 10,000 होते ते मोजले नव्हते मी, माहीत नाही मला. पण डब्बा होता तर पॅक भरून होता. त्या डब्यामध्ये काही 500ची नोट, 100ची नोट, काही 200ची अशा नोटा नोटा होत्या आणि चिल्लर 20 रुपये, 20ची नोट, कलदार 10चे, 5चे असे खूप एवढा मोठा डब्बा आहे 1 किलोचा, तो डब्बा पूर्ण भरून होता.